दोन दिवसांपूर्वी अचलपूर शहराला पुन्हा सामाजिक चिंतेत टाकणारी घटना घडली. प्राप्त माहितीनुसार परतवाडा अमरावती महामार्गावर नायरा पेट्रोल पंपजवळ गर्भनिरोधक गोळ्यांचा ढिगारा जमा झालेला दिसला. पूर्ण पडताळणीनंतर असे आढळून आले की या गोळ्या सोबत काही इंजेक्शन व पाळणा पुढे ढकलणाऱ्या गोळ्या होत्या. विशेष म्हणजे या गोळ्यांची मुदतही संपलेली होती. त्यामुळे असा अंदाज व्यक्त केला जात आहे की सध्या परिस्थितीत अचलपूर शहरातील एखाद्या मेडिकलवाल्याने हा साठा आपल्या जवळून कमी करण्यासाठी या गैरमार्गाचा वापर केला असावा. सर्व माध्यमांद्वारे शंका व्यक्त केल्यानंतर उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर ढोले यांनी यामध्ये शासकीय रुग्णालयाची कोणतीही भूमिका नसल्याचे स्पष्ट केले. तसेच अशा प्रकारचे कोणतेही असामाजिक कार्य शासकीय रुग्णालयात होत नाही अशी त्यांनी हमी दिली. मात्र आधुनिक जगात ज्याप्रमाणे युवक युवतीचे अनैतिक वर्तन सुरू आहे, त्यामुळे अशा गोळ्यांची मागणी अचलपूर तालुक्यातील मेडिकलमध्ये बऱ्याच प्रमाणात वाढल्याची जाणीव होत आहे. तसेच काही गोळ्यांवर शासकीय बंदी असल्यामुळे ही त्यांना फार मोठ्या किमतीत विकल्या जाते. विशेषतः गर्भपात करणाऱ्या काही गोळ्या तर हजारोंच्या भावात काळाबाजार करूनही विकल्या जातात. त्यामुळे एका प्रकारे समाजात आणखी कार्यांना चालना मिळत आहे. हे सर्व बघता ग्राहक कल्याण परिषद सारख्या संस्थांनी अन्न पुरवठा विभागाला तक्रार करण्याचे ठरविले आहे. तरी पुढील तपासकरिता पोलीस यंत्रणा काम करीत आहे. रुपेश वाजपेयीसह पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपूर.